म्हटलं की पक्षाच्या आदेशाची वाट पाहू नका विरोधकांना ठोकून काढा मराठी आम्ही राजकीय बोलवतो आता राजकीय बोलायला आदेशाची वाट बघायला लागत नाही राजकीय लढाई चालूच आहे आदेशाची वाट बघू नका विरोधकांना ठोकून काढा आता पैशाचा इतका वापर केला मत विभाग मत विकत घेण्याकरता सत्तेचा दुरुपयोग केला इलेक्शन कमिशनचा दुरुपयोग केला आता प्रत्यक्ष देवेंद्र फडणवीस याची काही नोंद घेईल का नाही मला माहिती नाही कधीच घेणार नाही कारण इलेक्शन कमिशन मोदींनी कायदा बदलून आपल्या सोयीची मंच तिथे बसवलेली आहे परंतु जनतेने याची नोंद घेतली पाहिजे आणि जर थोडीशी लाल लज्जा असेल तर देवेंद्र फडणवीसांनी गृहमंत्री पदाचा राजीनामा दिला अमित शाही काही बोललेले आहेत भ्रष्टाचाराचे आरोप केलेले आहेत भ्रष्टाचाराचे आरोप करण्याची भ्रष्टाचारांना महायुतीच सरकार तुम्ही स्थापन केलं अगदी मोजून रेकॉर्ड होल्डर भ्रष्टाचार लोकांना तुम्ही आपल्या मंत्रिमंडळात सामित करून घेतले तुम्ही दुसऱ्या भ्रष्टाचाराची भाषा बोलता इतक्या जणांच्या वर ईडीच्या रेड टाकल्या एकाचा कोर्टातून तुरुंगात टाकायचं म्हणत कारवाई करायची आणि दहशत निर्माण करायची आणि पक्षांतर करायला लावायचं हे आता मॉडेल चालणार नाही लोकसभेमध्ये लोकांनी हे मॉडेल उघडून लावलेलं आहे आता विधानसभेमध्ये तर याच्यापेक्षाही गंभीर निर्णय लागतील सत्तांतर तो होणारच आहे ना जनता धरात शिकवल्याशिवाय राहणार नाही या गद्दारांना धडात शिकवल्याशिवाय राहणार नाही आणि म्हणून प्रें आपण तुम्ही ठोकाटोकीची भाषा बोलताय त्याचा महाराष्ट्रातील जनतेने तीव्र निषेध केला पाहिजे आपल्याला काही